कधी विचार केला का, आपण ज्यांच्यासोबत दिवाळी साजरी करतो त्यांच्या पलीकडे अजून कितीतरी जीव आहेत जे फक्त एका क्षणाच्या प्रकाशाची वाट पाहत आहेत. तो शेतकरी राजा, ज्याने दिवाळीतही मातीत घाम मिसळून अन्न निर्माण केलं, पण त्याला स्वतःच्या घरातल्या कंदिलाचं तेलसुद्धा वाचवावं लागतं. ती दिव्यांग मुलं, ज्यांचं हास्यच मोठं उत्सव आहे, त्यांच्या डोळ्यात मी सुद्धा काही करू शकतो असा न बोललेला उजेड झळकतो. ते वृद्धाश्रमातील आजी आजोबा, ज्यांच्या हातांनी कधी घर उजळलं, आज त्यांच्या मनात अंधार आहे. आणि ते विद्यार्थी जे रात्री उशिरापर्यंत अभ्यास करतात, स्वप्नांच्या वाटेवर चालत आहेत, थकलेले पण हार न मानणारे, ज्यांच्या मनात आहे आशेचा दिवा की एक दिवस माझ्या कष्टाचं सोनं होईल. आणि असेच कितीतरी लोक, जसे army, police, doctor, conductor, driver, teachers, हे सर्व दिवाळीसारख्या प्रकाशाच्या सणात सर्व जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वतः धडपडत असतात. चला तर मग, या दिवाळीत आपण फक्त आपल्या घराचा नाही तर कोणाच्या तरी मनाचाही दिवा लावूया. एक आश्वासन देऊया, एक हसू देऊया आणि सांगूया, तुम्ही एकटे नाही, आम्हीही तुमच्यासोबत आहोत. चला दिवे लावूया, पण प्रेमाने, थोडं करुणेने व प्रेरणेच्या उजेडाने. मंगलमय दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचीच हर्षाली, जी विश्वास ठेवते, प्रत्येक मनात एक दिवा असतो, फक्त त्याला प्रज्वलित करायचं असतं.